अक्षय, चला, रेडी का सगळे? शिवाजी.
महाराष्ट्राचं वाटोळं देवेंद्र फडणवीस कसे करीत आहेत याचे नवनवीन उदाहरणं समोर येत आहेत. भ्रष्टाचार करून, शासकीय जमिनी विकून यांची अजून तहान भागलेली नाही, तर महाराष्ट्राचं वाटोळं करण्याच्या अनुषंगानं आता पुढच्या पिढ्या, तरुण पिढ्या या व्यसनाच्या आहारी घालण्याचं एक रॅकेट सरकारच्या माध्यमातून हे चालवलं जात आहे. अशा प्रकारची गंभीर परिस्थिती आज महाराष्ट्रावर निर्माण झालेली आहे. आणि हे कशासाठी, तर सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष हे तमाशा स्वरूपामध्ये सरकार चालवत आहेत. आणि या तमाशाचा जो वग घेतलेला आहे तिघांनी, तो घेतलेला आहे पैसा फेक तमाशा देख. आणि तो तमाशा बघण्याकरता फेकणारा जो पैसा आहे हा कुठे समृद्धी महामार्ग, कुठे शक्ती महापीठ, कुठे शासकीय जमिनी वीक यावर न थांबता आता हा पैसा त्यांनी थेट स्वरूपामधून आता व्यसनाच्या माध्यमातून कमवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून एक फार मोठी कारवाई महाराष्ट्रात ही होण्याची गरज होती. मात्र या कारवाईच्या ऐवजी कुठे ना कुठे सावरासावर ही सुरू आहे. तसे सावरासावरीचं पहिलं प्रकरण नाही, याआधी सावरासावरीची एक मोठी परंपराच हे जणू जोपासत आहेत. संतोष देशमुख हत्याकांडातला एक वर्ष झालं, त्यावेळेस राजीनामा न देण्याची सावरासावरी त्या ठिकाणी सरकारने केली. शेतकऱ्याच्या संदर्भात बेछूट विधान करणाऱ्या मंत्र्यांना, बारबाला नाचवणाऱ्या मंत्र्यांना, बलात्काराच्या वेळेस महिला किंचाळली नाही का ते म्हणण्याच्या अनुषंगानं, आणि पुण्याच्या जमिनीमध्ये ही सावरासावर ही समोर असतानाच आता महाराष्ट्राला उडता महाराष्ट्र करण्याचं एक जे पाप सरकारच्या माध्यमातून होत आहे याचा आम्ही निषेध करतो. आणि हे सरकार नेमकं कसं, हे डॉन आहे का? म्हणजे आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना माननीय नामदार देवेंद्र फडणवीस म्हणायचं का आम्ही त्यांना डॉन देवेंद्र फडणवीस म्हणायचं, हा एक मूलभूत प्रश्न निर्माण झाला आहे. आणि हा त्यांच्यापुरताच नाही, तर आता हा जो प्रश्न आहे हा मैं हूं डॉन या आविर्भावामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची या प्रकरणातली एंट्री जी आहे ही फार मोठ्या प्रमाणावर लक्षवेधी आहे आणि आपण सर्व भाऊ भाऊ आणि मिळून सर्व खाऊ हा महाराष्ट्र ते लुटत आहेत. आणि तुर्ताचं जे प्रकरण आहे ते अंमली पदार्थाचं रॅकेट हे सरकार कसं चालवतं याचं ते उदाहरण आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की हे ड्रग जे आहे, हे MD जे ड्रग आहे हे बनवणं अत्यंत सोपं आहे, फारच साधं आहे, कोणी बनवू शकतं. अहो, आपण सांगत असताना मुख्यमंत्री महोदय आपल्याला जनाची नाही तर मनाचं तरी काही वाटायला हवी होती की एक ड्रग बनवणं सोपं आहे सांगताय, याचा अर्थ कायदा सुव्यवस्था आपली अस्तित्वात नाही. मटक्याचं दुकान चालवं तितक्या सहजतेने हे होतं असं आपण आपल्याला म्हणायचं आहे का, की आपल्याला संघाची शाखा एवढ्या सहजतेने रिंगण करून झेंडा काढला की लगेच भरता येते तेवढी सोपं आहे असं आपल्याला म्हणायचं आहे का? म्हणजे आपण जबाबदारी एका वैधानिक पदावर आहे आणि आपण उदात्तीकरण करतात. आपला भय कायद्याचं राहिलेलं नाही आणि कायद्याचं भय राहिलेलं नसताना आपण आरोपींना मोकाट सोडून दिलेलं आहे. कुठेही शासन म्हणून आता धाक आपण ठेवलेला नाही जाणून बुजून, आणि त्यामुळे हे सोपं झालेलं आहे. आणि हे अत्यंत साधं आहे. आपण फार सहजरित्या जे बोलून गेलात हे सहजरित्या बोललेलं वक्तव्य नाही, तर हे आपण या महाराष्ट्रामध्ये गुंडांची टोळी एकत्रित स्वरूपात कशी चालवतात आणि आपणच महाराष्ट्रातले खरे आका कसे आहात हे आपल्या वक्तव्यातून आपण सिद्ध केलेलं आहे. मुळात या घटनेच्या अनुषंगाने मी फक्त 5च मुद्दे आपल्या समोर मांडणार आहे. पहिला की ही जी कारवाई झाली या कारवाईच्या मुळाशी काय होतं, तर कारवाईच्या आदल्या दिवशी 2 किलो MD जे आहे हे विशाल मोरे नामक जो एक अजितदादा पवार यांच्या जवळचा यांच्या पक्षातला जो एक नेता होता याच्या जवळ 2 किलो MD सापडला जातं. आणि हे 2 किलो MD सापडल्यानंतर पोलीस जेव्हा तपास करतात तेव्हा तपास करताना ओंकार दिघे व प्रकाश शिंदे या दोघांशी त्याचा संबंध हा सुनिश्चित होतो. तर मुळात पहिला प्रश्न हा आहे की दिघे व प्रकाश शिंदे या दोघांचा व विशाल मोरे यांचा काय संबंध आहे, या संदर्भामध्ये पोलीस विभागानं तात्काळ याची माहिती द्यावी, हा असणारा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न हा आहे की प्रकाश शिंदेला कारवाई ज्या वेळेस झाली त्याच्या आदल्या रात्रीपर्यंत हॉटेल तेजसवर विशाल मोरे आणि प्रकाश शिंदे हे सोबत होते. या हॉटेलवर विशाल मोरेला अटक झाल्यानंतर प्रकाश शिंदे यांना कसे निघून जाऊ देता आले, त्यांना का सोडले, हा असणारा दुसरा प्रश्न आहे. तर तिसरा प्रश्न जो आहे ज्या ठिकाणी ज्याला गोठा म्हटला जात आहे, मात्र ते काही गोठा बिठा नाही, तो अडगळीचं ठिकाण होतं की जिथे पोहोचणं हे अवघड होईल, त्यामुळे आज गोठा म्हणून भासवण्याचा प्रयत्न करतो, वस्तुस्थिती ही तशी नाही. मात्र ज्या ठिकाणाहून ड्रग्ज पकडण्यात आले त्या निर्मितीचा जो कारखाना ज्या ठिकाणी चालवला जात होता त्याचे जे मालक आहे, त्या जागेचे मालक जे आहेत ते ओंकार दिघे हे आहेत. आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जे नगरसेवक आहे प्रकाश शिंदे यांना ही जागा कशी दिघेंनी दिली या संदर्भामध्ये आमचा प्रश्न असताना दिघे यांना ड्रग निर्मिती स्थळावर ताब्यात घेण्यात आले होते. मात्र दिघेंना ताब्यात घेतल्यावर त्यांना का सोडून देण्यात आले, कोणाच्या इशाऱ्यावर सोडून देण्यात आले, हा सोडून देण्याच्या अनुषंगाने दुसरी घटना आहे, ती चौथ्या मुद्द्याच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आहे की एकूण जेव्हा कारवाई झाली तेव्हा 43 लोकांना पकडण्यात आलं आणि 43 पैकी 40 जणांना सोडून देण्यात आलं. आणि 40 जणांना सोडून देत असताना आणि दिघेंनाही सोडून देत असताना कोणाचा दबाव आला होता, पोलिसांना कोणी कॉल केला होता, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला होता का गृहमंत्री, मुख्यमंत्री, एकंदरीत महाराष्ट्राचे आका देवेंद्र फडणवीसांनी केला होता की ठाण्याचे खासदार एकनाथ शिंदेचे सुपुत्र यांनी फोन केला होता? कोणाच्या फोनमुळे, कोणाच्या दबावामुळे पोलिसांनी या 40 जणांना सोडलं आणि ताब्यात घेतलेल्या दिघेंनाही सोडलं, याचं उत्तर देखील हे पोलिसांनी कुठेतरी दिलं पाहिजे. आणि हे उत्तर देत असताना मुळात जो अजून एक फार मोठा जो प्रश्न आहे, कोणते कोणते वेगवेगळे कायदे आणण्याचा प्रयत्न होतो आणि ते आणत असताना आता SIR नावाचा देखील मतदार यादी तपासला जात आहे, कुठे बांगलादेशींना आपल्या देशातून बाहेर काढण्याची भाषाही बोलल्या जात आहे. आणि हे नुसते बोलायचा भात आणि बोलायची कडी, यांना कुठली कारवाई करायची नाही. मात्र एकीकडे बांगलादेशी जे आहेत आणि बांगलादेशातल्या आलेल्या लोकांना, बंगालमधून आलेल्या लोकांच्या संदर्भात आम्ही कारवाई करू म्हणणारे जे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे हा एरवी फार मोठ्या मोठ्याने भाषण करत असतो, यांना मोठ्या मोठ्याने मुद्दे सांगत असतात. मात्र या कारखान्यामध्ये काम करणारा हा कामगार हा बांगलादेशी होता की बंगालमधून आलेला होता हे सरकारने सांगितलं पाहिजे. असा बांगलादेशी कामगारांना आणून, बंगालमधील कामगारांना आणून त्या ठिकाणी एवढ्या अतिदुर्गम भागात ते कसे आले, त्यांना कोणी आणलं, याचं उत्तर देखील सरकारने दिलं पाहिजे. बंगालवरून सहजरित्या कोणी येऊन आता अतिदुर्गम भागात जाऊ शकत नाही, त्यांना आणणारा दुसरा तिसरा कोणी नसून एकनाथ शिंदे यांचे जे प्रकाश शिंदे जे नगरसेवक आहेत त्यांच्या जवळचे जे नगरसेवक प्रकाश शिंदे हे या सगळ्या प्रकरणातला ही कंपनी चालवणारे, निर्मिती चालवणारे ते व्यक्ती आहेत. ही पहिली घटना नाही, ही निर्मितीचा अजून जे रॅकेट आहे याचाही शोध घेतला गेला पाहिजे. वर्धा जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचा एक MD निर्माण करणारी एक फॅक्टरी पकडल्या गेली, अजून मराठवाड्यातही अशाच प्रकारची पकडल्या गेली आणि आता थेट दस्तूर खुद्द जिथे एकनाथ शिंदे साहेबांचं वरती शेत आहे त्याच जिल्ह्यामध्ये त्याच ठिकाणी आता आपण तिथे शेती करायला जाता आणि आपल्या शेतीच्या भागाच्या खाली जर MDची ड्रग निर्मिती होत असते याचा अर्थ काय करायचा? आपण शेती करायला जाता की तो आपला अड्डा आहे? हाही एक प्रश्न या निमित्तानं महाराष्ट्राला पडलाय आणि याचा सर्व प्रश्नांची उत्तर ही कारवाई करून ही झाली पाहिजे. पुण्यामध्ये जमीन विकल्यानंतर, जमिनीचा सौदा झाल्यानंतर जो मुख्य आरोपी आहे, मुख्य चोर आहे त्याला सोडून दिलं आणि त्या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न होत आहे. तसाच प्रकाश शिंदे हा एकनाथ शिंदेचा पार्थ आहे आणि या पार्थला वाचवण्याकरता एकनाथ शिंदे आपलं पूर्ण राजकीय वजन हे वापरत आहे, आमचा थेट आरोप आहे. त्यामुळे या सर्व गंभीर प्रकरणाच्या अनुषंगानं पोलिसांचे वाभाडे निघत आहेत. मात्र पोलीस आणि गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या संदर्भात काही खुलासा करायला तयार नाही. संपूर्ण महाराष्ट्राने लक्षात आलंय की हे कसं चालतंय, कोण याचा बोलवता धनी कोण आहे, याला चालवता धनी कोण आहे, तीनच जणांवर कारवाई काय झाली, एवढे वाभाडे निघत असताना ताई आता टसका मस न करता आपण काय करतात? मुख्यमंत्र्यांना हा असणारा एक महाराष्ट्रातील नागरिक हा प्रश्न विचारत आहे. महाराष्ट्राचा उडता महाराष्ट्र हा करण्याचं पाप या सरकारने करू नये आणि जनाची नाही तर मनाची बाळगून या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी तातडीने कारवाई ही करावी, नाही तर वोट चोरीच्या माध्यमातून आपण सत्ता मिळवली आहे. आता ड्रग्ज सारख्या पैशातून आपल्याला जर सत्ता टिकवायची जर आपण स्वप्न बघत असाल तर हे पाप आपल्या हातून होऊ देऊ नका, हा कडक इशारा देखील त्यांना या निमित्ताने द्यायचा आहे.
एकनाथ शिंदेच्या जवळची जी व्यक्ती आहे तुम्ही बोलतायत, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर करण्यात आली नाही. तुम्ही बोलताय दबाव टाकला गेलाय, नेमका कोणाचा दबाव आहे आणि कधीपर्यंत म्हणजे कारवाईची अपेक्षा आहे?
प्रकाश शिंदेवर कारवाई होऊ न देण्याकरता थेट एकनाथ शिंदेचा दबाव आहे का एकनाथ शिंदेच्या फार संबंधामध्ये संपर्कामध्ये असणारे जे दिल्लीला सदाकदा जातात केंद्रीय गृहमंत्री या त्यांचा दबाव आहे, याचा खुलासा सरकारने केला पाहिजे. 4 दिवसापूर्वीच एकनाथ शिंदेंनी आपल्या खिशात गृहमंत्री टाकल्याचं एक वक्तव्य, अमित शहाजींना टाकल्याचं एक वक्तव्य ते राजकीय पटलावर जिवंत असताना या प्रकरणात कुठे अमित शहा यांनी फोन करून या एकनाथ शिंदेच्या पार्थला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे का, याचं उत्तर देखील सरकारने दिलं पाहिजे.
तर आज खरं तर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. ज्या महापालिका निवडणुका गेले कित्येक वर्ष प्रलंबित होत्या त्या आज जाहीर होण्याची शक्यता आहे. तयारी झाल्याने तुम्ही देखील हरकती नोंदवल्या होत्या, त्याची जी आहे ती पुष्टी झालेली आहे का? तुम्ही समाधानी आहात का?
या संदर्भामध्ये फार मोठे पुरावे आम्ही निवडणूक आयोगाला सादर केलेले आहेत. ठिकठिकाणच्या संपूर्ण महानगरपालिकांमध्ये आमच्या आक्षेप हरकती आम्ही नोंदवलेल्या आहेत. आक्षेप हरकती नोंदवून त्यावर कुठल्याही प्रकारची अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही. एवढंच नाही तर पुणे महानगरपालिकेमध्ये भाजपचा एक पदाधिकारी येऊन कसे वॉर्ड फॉर्मेशन करतो आणि कोणत्या गल्ली कुठे टाका सांगतो या संदर्भातलं देखील शासकीय डॉक्युमेंट, व्हिडिओ हे देखील आम्ही सादर केलेले आहेत. एवढे सर्व पुरावे देऊनही निवडणूक आयोग हा झोपा काढतोय का, हाच एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
पण तुम्ही इतके पुरावे देऊनही शेवटी निवडणूक आयोगाने काही केलं नाहीये. तुम्ही असेल किंवा मग इतर तुमचे मित्र पक्ष आहेत, वारंवार तुम्ही त्यांना भेटलात, पत्रव्यवहार केले, दुबार मतदानाचा मुद्दा देखील उपस्थित केला. मात्र आज अंतिम तारीख आहे, ज्या काही हरकती आहेत त्याच्यासाठी देखील वॉर्ड म्हणजे कुठल्या वॉर्डमध्ये कुठला मतदार असेल याची देखील आज अंतिम यादी जाहीर होईल, निवडणुका देखील जाहीर होत आहेत. पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून वाटतं निवडणुका होतील.
अजिबात निवडणुका या फ्री अँड फेअर करण्याच्या अनुषंगाने निवडणूक आयोग वाटचाल करत नाही. आणि हे वोट चोर आहेत हे जे आम्ही वारंवार जे सांगतोय त्याचे असणारे सर्व पुरावे आहेत आणि या सर्व मुद्द्यांना घेऊन आम्ही आता जनतेपर्यंत जाणार आहोत. Thank you.
Prakash Shinde का मामला नजर आ रहा है, बड़े ड्रग्स करोड़ सातारा में सब कुछ होता है, क्या एलिगेशन है?
महाराष्ट्र को उड़ता महाराष्ट्र बनाने का एक काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के द्वारा ये चल रहा है और ये प्रकाश शिंदे नामक जो व्यक्ति है वो डिप्टी सीएम एकनाथ शिंदे जी के काफी करीब का आदमी है और इनके ही माध्यम से सारा रैकेट चलाया जा रहा था. जो अति दुर्गम सातारा जिले के में जहां पर ये फैक्ट्री पाई गई है वो एकनाथ शिंदे जी की खेती के बिल्कुल अगल बगल में ही वो फैक्ट्री चल रही थी और वहां पर काम करने वाले लोग भी ये बंगाली और बांग्लादेशी लोग वहां पर थे, ऐसा भी हमें जानकारी मिली है. इतने दूर से लोग वहां कैसे आते हैं, उनको कौन लाता है, ये बात का जवाब सरकार ने देना चाहिए. और कुल 43 लोगों को अरेस्ट करने के बाद 40 लोगों को क्यों छोड़ दिया, इसका भी जवाब देना चाहिए. इसमें जो पुलिस प्रशासन पर जो दबाव है वो सीधे तौर पर एकनाथ शिंदे जी का दबाव है या मुख्यमंत्री देवेंद्र जी का, फडणवीस जी का दबाव है या केंद्रीय मंत्री जो है वो एकनाथ अमित शाह जी का दबाव है, इसके बारे में भी सरकार ने उसका खुलासा ये करना चाहिए। कुल मिला के ये सारे प्रकरण को रफा दफा करने का प्रयास ये एकनाथ शिंदे और देवेंद्र फडणवीस के माध्यम से हो रहा है।
सर, अभी थोड़ी देर में इलेक्शंस की अनाउंसमेंट होने वाली है। आपकी पार्टी बाकी अपोजिशन पार्टीज के साथ वोट चोरी का मुद्दा एक काफी जोरों से लेके आपने उठाया था। क्या आप सेटिस्फाइड हो जिस तरीके के आंसर्स आपको अब तक मिले हैं, क्योंकि अभी थोड़ी देर में अनाउंसमेंट हो जाएगी?
बिल्कुल, ये हम कतई इस चीज के लिए सहमत नहीं है। हमने तमाम ऑब्जेक्शन सबूतों के साथ दिए हैं। इतना ही नहीं तो पुणे में वार्ड फॉर्मेशन करते समय भाजपा के एक नेता ने किस प्रकार से वहां पर रोकथाम की और किस प्रकार से वार्ड फॉर्मेशन करते उसका भी सबूत दिया। इसके बावजूद election commission free and fair election करने की दिशा में नहीं बढ़ रहा है और इन सारे तमाम मुद्दों को लेकर अब हम लोगों के पास जाएंगे।
चुनाव चूंकि अब डिक्लेयर हो सकते हैं, ऐसे में आपने तय कर रखा है कि मुंबई में या महाराष्ट्र में अन्य जगहों पर भी 29 महानगर पालिकाएं हैं, आप अकेले ही जाने की सूरत में हैं या आप गठबंधन करना चाहते हैं किसी से?
288 नगर पालिका नगर पंचायतों के चुनाव हो चुके हैं। इन तमाम जगह पर हमने हमारे स्थानीय निकाय की जो स्थानीय संगठन है और स्थानीय नेतृत्व है उनको अलायंस के लिए हमने उनको इजाजत दी थी और उनके लेवल पर अलायंस होगा ये हमने पहले ही बताया था और उसी आधार पर उसी धरती पर हम ये भी चुनाव में अलायंस का पूरा अधिकार हम स्थानीय हमारा जो नेतृत्व है और संगठन है उनको दे रहे
खासकर मुंबई का चुनाव बहुत ही अलग हो सकता है, क्योंकि यहाँ पे यूबीटी और मनसे साथ आने की उनकी रणनीति तैयार हो चुकी है, लेकिन आप अलग ही रहने में अभी भी कायम हैं।
हैं। स्थानिक
नुकसान हो सकता है ऐसा आपको नहीं लगता?
नहीं, ये नुकसान और फायदे की इसमें कोई बात नहीं। पॉलिटिकल पार्टी का स्टैंड होता है और उस स्टैंड के तहत हम आगे जा रहे हैं।
सर, आपके पार्टी के वरिष्ठ नेता पृथ्वीराज चव्हाण जी काफी दिनों से हिंट देते हुए आ रहे हैं कि दिल्ली में एक बहुत बड़ा सत्ता का चेंज हो सकता है, मराठी आदमी खासकर के 19 दिसंबर को प्रधानमंत्री की शपथ ले सकता है, तो आपको कोई नॉलेज है इसके बारे में?
पृथ्वीराज चव्हाण साहब एक बहुत ही सीरियस पॉलिटिशियन है, भ्रष्टाचार से परे और एक बुद्धिजीवी, ये भी एक उनका एक अस्तित्व है। ईमानदारी पूरा राजनीतिक जीवन में उन्होंने मूल्य का पालन किया है और ऐसा व्यक्ति यदि कोई बात बताते हैं तो जरूर उनके पास कोई जानकारी होगी। वो यूं ही हवा में तीर चलाने वाले व्यक्तित्व के आदमी नहीं है।
एक कैंपेन हम देख रहे हैं सुबह से महाराष्ट्र में, कई जगहों पर पोस्टर्स मुंबई में खासकर नजर आ रहे हैं कि अगर मुंबई को बचाना है तो सब मराठी व्यक्तियों को, मराठी मानुस को साथ में आना पड़ेगा, ये अस्तित्व की लड़ाई है। दरअसल ये कहीं ना कहीं वो उद्धव ठाकरे और यूबी उनके साथ आने की कहीं ना कहीं लाइन है और मराठी अस्मिता की बात इसमें हो रही है। आप इसमें कहाँ खड़े हैं?
मुंबई महाराष्ट्र में है और महाराष्ट्र और मुंबई दोनों एक है। और इसमें महाराष्ट्र में जाहिर सी बात है कि यहाँ की जो मराठी भाषा है वो केवल भाषा नहीं, हमारी सभ्यता भी है और संस्कृति भी है और इसके संरक्षण संवर्धन के लिए सभी लोग तत्पर है। इसमें अपने आप में कोई किसी को इस प्रकार से बात करने की कोई आवश्यकता नहीं। और
लेकिन मुंबई को बचाने की बात कर रहे हैं, उनका कहीं ना कहीं ये उनका कहना है कि अगर बीजेपी आ जाती है तो फिर से गुजरात चला जाएगा।
मुंबई को जो बचाना है, मुंबई को बचाने की जहां तक बात है, <clears throat> Mumbai को भ्रष्टाचार से बचाने की बात है, क्योंकि 90,000 करोड़ रुपए फिक्स डिपॉजिट में जब इलेक्टेड जो जीत के आई हुई जो कमेटी थी वो थी, तब इतना फिक्स डिपॉजिट था। पिछले 3.5-4 सालों में जब एडमिनिस्ट्रेटर था उस दरमियान ये सारे जो पैसे वो विड्रॉल कर लिए गए। इतना ही नहीं तो 1,500 करोड़ का कर्जा भी लेके उसको भी रफा दावा भ्रष्टाचार उसका हो गया है। तो ये मुंबई में जो बारिश के समय की किल्लत है, रस्तों की जो स्थिति है, इससे बचाने की मुंबई को आवश्यकता है, ना कि अन्य कोई मुद्दे को।
सपकाळ साहब, बीते संसदीय इलेक्शन और विधानसभा इलेक्शन को देखते हुए आपको ऐसा नहीं लगता है कि कांग्रेस को मुंबई नगर सेवक पर अकेले लड़ना चाहिए, ताकि जो पिछले विधानसभा चुनाव में और संसदीय चुनाव में हम देख चुके हैं इसकी हालत क्या है?
नहीं, मैंने आपको पहले ही बता दिया कि कोई बोलता है कि नहीं लड़ना चाहिए, कोई आप बोल रहे हो लड़ना चाहिए, तो मगर इसका जो भी बहरहाल फैसला है वो फैसला स्थानीय हमारा जो संगठन है और स्थानीय नेतृत्व है वो करेगा।
सर, एक सवाल था कि कांग्रेस का कल रैली था दिल्ली में, उसमें मोदी के कब्र खुदेगी इस तरीके का नारा लगाया गया, वोट चोरी के दौरान इस तरीके का नारा लगाया गया, इस नारे को किस तरीके से देखते हैं?
क्या हमारा
कल कांग्रेस का एक दिल्ली में ही इवेंट हुआ, वहाँ पे कांग्रेस के कुछ कार्यकर्ताओं ने इस तरह की नारे कि मोदी तेरी कब्र, मतलब प्रधानमंत्री के बारे में इस तरह की भाषा का प्रयोग करना आपत्तिजनक नहीं है।
नारा नहीं, मुझे कोई उस बारे में जानकारी नहीं।
दो बार।